बहिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये माझी लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता कधी मिळणार, कधी महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार, कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार, कोणत्या महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार नाही, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर कोणत्या दिवशी जमा होणार हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. माझी लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता महाराष्ट्रातील लाखो बहिणी ज्या आहेत पुढील हप्त्यांची वाट बघत आहेत. अद्यापपर्यंत जे आहेत राज्य सरकारमार्फत 5 हप्ते जमा करण्यात आलेले, पण 6वा हप्ता जमा करण्यात आलेला नाही. भारतातील विविध राज्यामध्ये राज्य सरकारने महिला सक्षमीकरणाला चालना देण्यासाठी, महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी अनेक योजना राबवतात. यापुढे महाराष्ट्र सरकारने आपल्या राज्यातील महिलांसाठी माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना सरकारकडून दरमहा 1500 रुपये आर्थिक मदत दिली जाते. ही रक्कम DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे सरकारद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये पाठवली जाते. महाराष्ट्रातील लाखो महिलांना या योजनेचा लाभ मिळतो. आतापर्यंत या योजनेचे 5 हप्ते जारी करण्यात आलेले आहेत. महिलांना आता पुढील योजनेचा पुढील हप्त्यांची प्रतीक्षा लागलेली आहे. योजनेचा पुढील हप्ता या दिवशी जारी केला जाऊ शकतो. या हप्त्याचा लाभ फक्त काही महिलांनाच दिला जाऊ शकतो. योजनेचा पुढील हप्ता कधी मिळणार ते बघून घेऊया. महाराष्ट्र शासनाच्या माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्य शासनाकडून आतापर्यंत 5 हप्ते पाठवण्यात आलेले आहे. सरकारने दिवाळीपूर्वी 4 हप्ते, चौथा हप्ता आणि 5वा हप्ता एकत्र पाठवला आणि त्यानंतर लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा झाले. योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला 6व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. महाराष्ट्रात नुकताच निवडणुका पार पडल्या. महाराष्ट्रात पुन्हा महायुतीचे सरकार स्थापन झाले. अशा स्थितीत नव्या सरकारच्या शपथविधीनंतर महिलांना पुढील हप्ता मिळेल अशी अटकळ बांधली जात होती. 5 December रोजी महाराष्ट्र राज्य सरकारमार्फत सरकार स्थापन झालं. आता माझी लाडकी बहीण योजनेचा पुढचा भाग लवकरच प्रदर्शित होईल अशी अपेक्षा आहे. या महिलांना लाभ मिळणार नाही. आता कोणत्या महिलांना लाभ मिळणार नाही लक्षात ठेवा. महाराष्ट्रात नवे सरकार आल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माझी लाडकी बहीण योजनेबाबत मोठं वक्तव्य केलं आहे. योजनेअंतर्गत लाभार्थी अर्जाची तपासणी सुरू करण्यात आलेली असल्याचे त्यांनी सांगितले. ज्या महिला योजनेत ठरवून दिलेल्या निकषांची पूर्तता केलेली नाही अशा महिलांना या योजनेअंतर्गत अपात्र करण्यात येणार आहे, बाद करण्यात येणार आहे. त्यांना योजनेचा लाभार्थी यादीतून वगळण्यात येणार आहे, म्हणजेच त्यांना पुढील हप्त्याचा लाभ मिळू शकणार नाही. आम्ही तुम्हाला सांगतो की सध्या योजनेत अनेक महिला आहेत ज्या निर्धारित निकषांची पूर्तता करत नाही. महाराष्ट्र सरकार आता या योजनेतून पात्र महिलांना वगळून त्यांना लाभ देण्याची तयारीत आहे. आता ज्या महिला खरंच या योजनेअंतर्गत पात्र आहेत, त्यांनी कागदपत्राची पूर्तता केलेली आहे, अशाच महिलांना या योजनेअंतर्गत लाभ दिला जाणार आहे. तर नक्की comment मध्ये सांगा, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळतो का? तुम्ही कागदपत्रांची पूर्तता केलेली आहे का? जर नसेल तर तुम्हाला यापुढील हप्ता मिळणार नाही आणि 6वा हप्ता लवकरच महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला महत्त्वपूर्ण अपडेट होता. अपडेट कसा वाटला नक्की comment मध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.